करायचं की जेणेकरून अजून 6 महिन्याने किंवा पुढच्या वर्षापर्यंत तुला रागच कमी येईल की ठीक आहे आई, म्हणजे जरी आई एखाद्या वेळेला चुकून चूक जरी असली आणि तू बरोबर बोलत असला ना, तरी पण मग तुला तू त्या पोझिशन येईल की आई शांत होस्तवर मग आईला शांतपणे सांगू शकतो की बरं तुझं बरोबर आहे, पण माझी ही अशी बाजू आहे, तुला ईस्ट आवडत असलं ते पण बरोबर आहे, पण मला आता वेस्टमध्येच इंटरेस्ट आहे. असं भले तुम्ही वेगवेगळ्या टोकाचे हे असाल, पण मग आपल्याला ते सांगता आलं पाहिजे. जसे बाबासाहेबांनी केलं ना, की त्यांना पण राग आला होता की मला शाळेत बसू दिलं नाही, मला अभ्यास करू दिला नाही, किंवा मला चांगले कपडे वापरू दिले नाही, मला पाणी पिऊ दिलं नाही. पण मग ते काय केलं त्यांनी, लगेच लगेच थोडी मारामारी करायला सुरुवात केली त्यांच्याबरोबर, नाही केली, शांत बसले, त्याचं कारण शोधलं कशामुळे असं आहे. बरं ह्यांच्या डोक्यात ह्या धर्मांधता आहे, धार्मिक गोष्टीमुळे ते आपल्याला लांब ठेवतात, मग मी धर्म बदलायला पाहिजे, मग मी कसा बदलायचा धर्म, मग कोणता घ्यायचा. त्यांनी किती वर्ष अभ्यास केला ना त्याच्यासाठी, मग त्यांना त्याचा उपाय समजला. आणि आता बाबासाहेब जाऊन किती वर्ष झाली बरं?